आज आपण दोन कप तांदळाच्या पिठापासून मस्त असे कुरकुरीत square बनवणार आहोत, ज्याच्या पुढे तुम्हाला मार्केटमधले कुरकुरेसुद्धा फिके वाटतील. खूप टेस्टी होतात आणि एकदा बनवून तुम्ही दोन महिन्यांपर्यंत हे स्टोअर करू शकता. तर सगळ्यात अगोदर त्याच्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचं आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळायला लागल्यानंतर थोडंसं उडत होतं, त्याच्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने हे मिक्स करून चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्येच आपल्याला आता अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे एक कप तांदळाच्या पिठासाठी आपल्याला वन फोर्थ कप बेसन पीठ घालायचं आहे. या प्रमाणामध्ये हेच बेसन पीठ घालून हे सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचे, म्हणजे बेसन पिठामधल्या ज्या गाठी आहेत त्या फुटतात. आणि हे दोन्ही पीठ आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला त्याच कपाने दोन कप पाणी टाकायचं आहे. माझी कढई अगोदरच थोडीशी गरम झालेली होती, त्याच्यामुळे पाणी थोडंसं उडत होतं. तर हे पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे, तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा घालू शकता. तर जास्त तेल घालण्याची गरज नाही आहे, एक चमचाभर तेल बरोबर होऊन जातं. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला जे आपण पिठं मिक्स करून घेतलेली होती ते टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. एकदाच पीठ न टाकता थोडं थोडं टाकून आपल्याला याच्यातल्या गाठी फोडायच्या आहेत. तर चमच्याच्या साहाय्यानेच मी मिक्स करून घेते आहे. राहिलेलं सगळं मी पीठ आहे ते मी आता एकदाच टाकून घेणार आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळं पीठ आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यानंतर याच्यावर एक झाकण ठेवून एक मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे. तर एक मिनिटानंतर आपल्याला याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि जी उकड आहे ती एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची. ही खूप जास्त गरम आहे, हाताने आपल्याला ही मळता येणार नाही आहे, खूप जास्त गरम लागते. त्याच्यासाठी आपल्याला एक स्मॅशर घ्यायचं आहे, त्याने या पद्धतीने आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पिठाच्या थोड्याफार काही गाठी असतील तर त्या फुटतील आणि मऊसूत आपलं हे पीठ तयार होईल. त्याच्यासाठी गरम असतानाच या पद्धतीने आपल्याला स्मॅशरनी थोडंसं मिक्स करून घ्यायचे. तर हात लावू इतपत आता हे पीठ थंड झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार कोमट पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर गरज नाही वाटली तर नाही घातलं तरीही चालेल, जर गरज वाटली तरच टाकायचं आहे. खूप जास्त प्रमाणात पाण्याची गरज पडत नाही आहे, एक हात दोन चमचेच पाणी लागणार आहे. आणि व्यवस्थित आपल्याला मऊसूत असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने घट्टसर आणि मऊसूत असं मी पीठ मळून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने.
मळून घ्यायचं आहे. याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. तांदळाचं पीठ आहे त्याच्यामुळे ते खूप लवकर कोरडं होतं, त्याच्यासाठी झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. तर याच्यामधला मी एक पिठाचा गोळा काढून घेतलेला आहे. मोठा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. तर याच्यावर आपल्याला थोडीशी तांदळाची पिठी आणि वरतून सुद्धा थोडीशी पिठी लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. याच्या कडा आहेत त्या थोड्याशा क्रॅक होतात ते त्या या हाताने दाबून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप जाड किंवा खूप पातळ नाही करायचं, मीडियम ठेवायची आहे. याच्या कडा आहेत त्या या पद्धतीने आपल्याला कटरनी कट करायच्या आहेत. चाकूच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही या कडा कट करू शकता. आणि या पद्धतीने मी याला चौकोनी आकार दे देणार आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो आकार तुम्ही याला देऊ शकता. तर एक एक बोटाच्या अंतरावर मी या पद्धतीने चौकोन कट करते, म्हणजे आपले जे सगळे चौकोन आहेत ते एका साईजचे होतील. जर कटरला जास्त चिक चिकटत असेल तर तांदळाची पिठी आपल्याला याला थोडीशी लावून घ्यायची. तर या पद्धतीने मी सगळे कट करून घेतलेले आहेत. जे अर्धे square आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत बघा. तर हे आपण आता तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. या पद्धतीचं आपल्याला चांगलं तेल गरम झालेलं पाहिजे, म्हणजे जे आपले square आहेत ते टाकले की ते सारखं ना वर येतात. आपले हे सगळे square आहेत ते वर आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवर हे मस्त कुरकुरीत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जर तुम्ही लो फ्लेमवर किंवा तेलाचं टेम्परेचर कमी असेल तेव्हा तळले तर आपले जे square आहेत ते मऊ पडतात, छान क्रिस्पी होत नाही. त्याच्यासाठी तळताना काळजी घ्यायची आहे. तर मीडियम फ्लेमवरच मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे. व्यवस्थित तळल्या नाही गेले तर थंड झाल्यानंतर ते मऊ पडतात. तर ही टीप लक्षात ठेवायची आहे. मग याचा रंगसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत बघा. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीचे जे स्क्वेअर्स आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे. सुरुवातीला हाय फ्लेमवर आपले जे स्क्वेअर्स आहेत ते वर आले की मीडियम फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत बघा. छान कुरकुरीत झालेले आहेत. याच पद्धतीने मी सगळे square आहेत ते तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत. थंड झाल्यानंतर सुद्धा मस्त कुरकुरीत राहतात. त्याच्यानंतर याच्यासाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा आपण मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे, एक चमचा आपल्याला पेरी पेरी मसाला घ्यायचा आहे. पेरी पेरी मसाला टाकल्यामुळे जे आपले स्क्वेअर्स आहेत त्याला जे मार्केटमधले kurkure असतात त्याच्यासारखी चव येते, त्याच्यामुळे आपल्याला पेरी पेरी मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर अगदी कमी प्रमाणात त्याच्यामध्ये मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. मुलांसाठी बनवताय त्याच्यामुळे कमीच प्रमाणामध्ये लाल मिर्च पावडर टाकायची आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडी जास्त टाकू शकता. हे सगळे मसाले याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला मसाल्यांचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता. पेरी पेरी मसाला थोडासा जास्त प्रमाणातच टाकायचा आहे. तर या पद्धतीने मस्त असे आपले स्क्वेअर्स तयार झालेले आहेत. हे एकदा तुम्ही खाल तर मार्केटमधले kurkure किंवा बाकीचे जे स्नॅक्स असतात ते नक्कीच विसरून जाल. मस्त चटपटीत होतात.